Happy Diwali. नमस्कार मंडळी, मी सुरज तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रश्न मनातले with with Suraj. अ, दिवाळी हा सण फक्त दिव्यांचा, फराळांचा किंवा फटाक्यांचा नाही, तर हा सण आहे मन जपण्याचा, आठवणींना उजाळा देण्याचा आणि एकमेकासोबत गप्पा मारण्याचा. चला तर मग आजच्या या दिवाळीच्या सणात आपल्या भावना आणि आठवणी शेअर करूया, तेही संवादातून. दिवाळी म्हटलं की तुम्हाला काय आठवतं पहिला?
अ, फराळ, शॉपिंग, दिवाळीचे कपडे, फटाके, सर्वजण एकसाथ पण येतात घरी.
शॉपिंग, फराळ, शॉपिंग, फटाके
तुला
आणि सगळे कझिन्स वगैरे येतात, मग मज्जा मस्ती.
कझन वगैरे ना, म्हणजे भाऊ भाऊ बीज
भाऊ बहीण, नवीन
हा, भाऊबीज बहिणीला गिफ्ट
गिफ्ट येतं,
कपडे घेतल्याचा आनंद.
मिळतात. आप-
जास्त पैसे मिळतात दिवाळीत. सण आल्यावर सगळे पाहुणे येतात, मग तसं ते देतच जातात.
भावाला लुटता तुम्ही,
हो, खूप खूप खूप.
मजा येते.
ते तर पहिलं आहे.
दिवाळी तुमची खास आठवण काय अशी लहानपणीची एकदम?
किल्ला करताना पडलेले आणि सगळा ड्रेस घाण झालेला.
वा मस्त. किल्ला आता करता की नाही किल्ला तुम्ही?
नाही, आता काही मिळतच नाही, ते माती वगैरे नाही मिळत.
आता नाही अजून मिळत नाही तेवढं. आणि जसं त्या आठवणी असायच्या, सगळे छोटे ते मोठे सगळे यायचे, तसे आता मोठे मोठ्यांच्या कामात असतात आणि छोट्यांना काय समजत नाही काय करायचं.
अहो माती मिळत नाही कोल्हापुरात.
आताची नवीन जनरेशनला ते किल्ला वगैरेच नाही करत.
नवीन जनरेशन किल्ला वगैरे काहीच नाहीये, पण आम्हाला
पण तुम्हीच सांगितलं पाहिजे ना त्यांना की करा तुम्ही काहीतरी हे करा, त्यांना मदत कराय थोडी त्यांना.
आता फराळ करायला मदत करायचं का किल्ला करायचा?
फराळ करायला बसवतात.
पण बरोबर आहे, बरं आहे. आणि खरेदी झाली का नाही?
नाही अजून तरी.
काय म्हणजे काय काय घेणार आहे आज यावर्षी, काय नवीन खरेदी आहे?
काही नवीन नाही.
काय एकतर साईज मिळत नाही असल्या अंगाला, शिवून घ्यायलाच लागते.
शिवून घ्यायला लाग-
आता कापड विकणार आहे.
तो मोठ्या माणसं मुलांचा बी प्रॉब्लेम आहे की साईज मिळत नाही म्हणून. त्यापेक्षा हे बरं आहे आपलं.
हो, इकडे रांगोळी वगैरे सगळं घ्यायला आलोय, घरात पंती वगैरे लावायला.
सगळं घ्यायला आलोय पण एकच.
वा, दिवाळी हा सण आला की तुला पहिलं काय आठवतं?
अ, दिवाळी म्हटलं तर मला आता पहिल्यासारखी दिवाळी तर राहिली नाही, पण लहानपणी फटाके वगैरे उडवत होतो तेच आठवते.
हो.
आणि आता काय ती मजा नाही दिवाळीत.
म्हणजे लहानपणीचा काहीतरी किस्सा असेल की तुला फटाके उडवताना काहीतरी आगाऊपणा केला असेल, शेजाऱ्याने ओरडलेला असा तरी काय?
ते प्रत्येकाच्या आयुष्यात ते किस्से घडलेलेच आहेत. पण अ, माझ्या आठवणीतला किस्सा म्हणजे लहानपणी मी फटाके उडवत असताना एक रॉकेट वगैरे असते ते मी आडवं एकाच्या घरात सोडलेलं आणि प्रत्येकानं जे केलं असणार आहे, तर त्यावेळी पण शेजाऱ्यांसोबत भांडणं झालेली भरपूर.
आणि दिवाळीतला तुला अं, आपले सण असतात त्यातला कुठला दिवस आठवतो? भाऊबीज, दीपावली, पाडवा यातला कुठला दिवस आठवतो तुला, आवडतो एकदम?
आवडते म्हणजे दिवाळी प्रत्येक दिवसच खास असतोय आपल्यासाठी, पण त्यातल्या त्यात भाऊबीज मला जास्त आवडते.
बरोबर. आत्ताच्या तुला घडीला वाटत नाही की दिवाळी सेलिब्रेशन नुसतं नावापुरतं झाले? म्हणजे ऍक्च्युली काय होतं, पहिला आपण जाऊन भेटायचो आणि बोलायचो सगळ्यांचं मिक्समध्ये सगळेजण फराळ करायचो. आता कुठं तर फक्त फोटो सेशन करतात आणि फोटो म्हणजे भेटायला जात नाही. मग तू आत्ताच्या पिढीला काय सांगशील की जुन्या पद्धती चालू करण्यासाठी काय केलं पाहिजे?
जुन्या पद्धती म्हणण्यापेक्षा आता दिवाळीचं स्वरूप जे आहे ते बदललेलंच आहे पूर्ण.
बरोबर आहे.
पहिला ज्या दिवाळीमध्ये वाईब होत्या, आता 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 पण बघा की चार दिवसावर दिवाळी आली आहे, पण आपल्याला वाटत नाही की दिवाळी आली. पूर्वी दिवाळी आली म्हणजे आठवडा, एक आठवडाभर आपली खरेदी किंवा त्या वाईब असायच्या, खरेदी, फटाके आणायचे किंवा लहान मुलं किल्ला वगैरे बनवायची. किल्ला बनवताना आता कदाचित एखाद्या गल्लीत किंवा प्रत्येक गल्लीत किल्ला असायचा पूर्वी, पण आता किल्ला म्हणजे छोटी मुलं पण मोबाईलमध्येच गुंग झाल्या, त्यामुळं त्यांच्या आई वडिलांनी पण त्यांना सांगायला पाहिजे की किल्ले वगैरे त्यात रमायला पाहिजेत मुलांनी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता या गोष्टी कुठे तर दिवाळीत आपल्याला पाहायला मिळत नाहीत.
अ, दिवाळीचा बोनस झाला की नाही?
अजून नाही, आमचा पाडव्याला असते.
चांगला, खूप खूप दिवाळीच्या खूप शुभेच्छा तुला. हा, दिवाळी म्हटली काय आठवतं तुम्हाला पहिलं?
अ, हाय, मी प्रियांका. मला दिवाळी म्हटलं की अ, रांगोळी, अ, मेहंदी किंवा अ, जे जे पूर्वीच्या काळी लोक सडा मारायचे आणि मग रांगोळी घालायचे, अ, गरम पाण्याचं बंबात तापवलेलं पाणी, थंडी, हे सगळं आठवतं.
वा,
आणि पारंपरिक जी आपण दिवाळी साजरी करतो तीच मला आवडते. अ, घरात केले जाणारे फराळ घरात केले जाणारेच आवडतात, बाहेरचे नको वाटतं <laughs> खायला आज पण.
मस्त, छान छान.
आणि अ, आता बऱ्याच ट्रेंड बदललेले आहेत दिवाळीचा घेऊन, कमर्शियल जास्त झालेलं आहे सगळं, पण साधेपणा जो दिवाळीतला आहे तो टिकून राहावा असं मला वाटतं.
होय होय. आणि ते दिवाळीतला तुम्हाला कुठला दिवस आठवतो, एकदम आवडतो खास?
दिवाळीतला मला आवडणारा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. त्या दिवशी आम्ही सकाळी अ, देवळात जातो, दर्शन घेतो अंबाबाईचं आणि संध्याकाळी आम्ही अ, लक्ष्मीपूजन करून सगळेजण स सोबत फराळ करतो.
होय.
हा, त्यामुळं मला तो दिवस आवडतो.
ही आता बदलत चाललेली संस्कृती आहे की जे पहिला भेटून सगळे एकमेकांना फराळ करायचे, ही कुठं तर बदलत चालले. तर ह्या या आत्ताच्या पिढीला तुम्ही काय सांगाल?
अ, दिवाळी म्हणजे तुम्ही फक्त Facebookवर वगैरे भेटू नका, तर अ, प्रत्यक्ष भेटा, प्रत्यक्ष फराळ करा, अ, एकमेकांना अ, एकमेकांबरोबर भेटून नवीन आठवणी तयार करा, अ, असं मी सांगेन.
हो. शुभेच्छा द्या. बरोबर, हो. बा, तुला दिवाळी म्हटली की काय आठवतं?
दिवाळी म्हणली की फटाके आठवतात, कपडे आणि
हे तू काय विकायला आणलीस का घेतलेलं आहेस?
विकायला आणले.
छान छान. या वयात कितवीला आहेस तू?
नववीला.
नववीच्या वर्गात असून मुलगा हा दिवाळी सण साजरा करण्यासाठी आकाशकंदील विकतोय. खूप खूप छान भावा, अ, खरंच छान वाटलं तुला. कुठेतरी कोल्हापूरची पिढी अशी पण घडते. खूप छान. अ, आणि दिवाळीचा किल्ला बिल्ला काय केला की नाही?
करालोय, किल्ला करालोय, तयारी तयारी चालू आहे.
कुठल्या शाळेला आहे तुम्ही?
कोल्हापूर हायस्कूल.
वा. आणि खरेदी बिरेदी काय झाली का नाही?
झाली की उशीर रविवारी.
आणि अभ्यास बिभ्यास कसं मॅनेज करताय रे हे करत?
सकाळी आठ वाजता अभ्यास करतोय, नऊ वाजता शाळेला, पाचला घरी.
बघा, ही मुलं बिचारी सकाळी अभ्यास करून शाळेला जाऊन, आणि आता परीक्षा चालू असतील ना तुमच्या?
परीक्षा आज झाल्या झाल्या परीक्षा.
परीक्षा करून सुद्धा ही आकाशकंदील विकतायत. खूप खूप छान. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.